विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्राच्या साहाय्याने एक अंकी संख्यांची बेरीज कशी करावी ते पाहणार आहोत. अगोदर आपण चित्रांची बेरीज करूया आणि मग एक अंकी संख्यांची बेरीज शिकूया. चला तर मग पहा, चिमणी अधिक चिमणी बरोबर किती? एक चिमणी इकडे आहे अधिक चिन्हाच्या आणि एक तिकडे. आता दोन्ही मिळून किती चिमण्या झाल्यात हे आपल्याला पाहायचं आहे. पहा, अगोदर आपण चिमणीच्या खाली लिहूया एक अधिक, दुसऱ्या चिमणीच्या खाली पण किती लिहायला लागेल? एक. एक अधिक एक बरोबर. आता आपण चिमण्या मोजून उत्तर लिहूया. एक आणि दोन, किती आलंय बरं उत्तर आपलं? दोन. एक अधिक एक बरोबर किती आलेत? दोन. दोन चिमण्या. पुढचं उदाहरण घेऊ का. ससे किती आहेत? दोन ससे अधिक एक ससा. दोन ससे अधिक एक ससा बरोबर प्रश्नचिन्ह. किती उत्तर यायचे आपण पाहूया. अगोदर सश्यांच्या खाली त्यांचा अंक लिहूया. सुरुवातीला पहा, दोन ससे आहेत, पहिला ससा आणि दुसरा ससा. त्या खाली लिहूया दोन. अधिक चिन्ह आपण जसंच्या तसं लिहूया. अधिक चिन्हाच्या पलीकडे आहे एकच ससा, त्याच्या खाली लिहूया एक आणि बरोबरच्या खाली बरोबर चिन्ह. सर्व ससे मोजूया, एक, दोन आणि तीन. किती आहेत बरं ससे? तीन. मग आपलं उत्तर येईल तीन. दोन ससे अधिक एक ससा बरोबर किती ससे? तीन ससे. पुढचं उदाहरण पाहूया. फुलपाखरं किती आहेत बरं? दोन. दोन फुलपाखरं अधिक परत एकदा दोन फुलपाखरं, दोन फुलपाखरं अधिक दोन फुलपाखरं बरोबर किती होतील बरं? मोजून पाहूया. अगोदर त्या खाली त्यांचा अंक लिहूया.
सुरुवातीला पहा, दोन फुलपाखराखाली किती लिहायला लागतील आपल्याला? बरोबर दोन लिहायला लागतील. अधिक चिन्ह जसंच्या तसं. त्यानंतर परत पुढच्या दोन फुलपाखरांच्या खाली सुद्धा आपल्याला किती लिहायला लागतील? दोन. तिथे लिहूया दोन. दोन अधिक दोन बरोबर चिन्ह जसंच्या तसं. आता आपण सर्व फुलपाखरं मोजूया. एक, दोन, तीन आणि चार. किती बरं उत्तर येतंय? चार. दोन फुलपाखरं अधिक दोन फुलपाखरं उत्तर येईल चार. दोन अधिक दोन बरोबर चार. पुढचं उदाहरण घेऊया. चित्र आहे पहा कप. एक, दोन आणि किती कप आहेत? तीन कप अधिक एक कप. तीन कप अधिक एक कप बरोबर किती? आपल्याला याचं काय काढायचंय? उत्तर. कप मोजून आपण उत्तर काढूया. अगोदर आपण काय करूया, कपांच्या खाली त्यांची योग्य संख्या लिहूया. पहिल्या याच्यामध्ये पहा तीन कप आहेत, त्याखाली आपल्याला किती लिहायला लागतील? तीन. अधिक चिन्हाच्या खाली आपण अधिक चिन्ह जसंच्या तसं लिहूया. अधिक चिन्हाच्या शेजारी एकच कप आहे, त्या खाली लिहूया एक. तीन अधिक एक बरोबर चिन्हाखाली बरोबरचं चिन्ह. सर्व कप मोजूया. एक, दोन, तीन आणि चार. सर्व कप आहेत चार. आपलं उत्तर किती येईल बरं? चार. तीन कप अधिक एक कप किती आलंय उत्तर? चार. तीन अधिक एक बरोबर चार. आता आपण बोट मोजून सोडूया. पहिल्यांदा किती बोट दाखवलीत बरं? तीन बोट अधिक दोन बोट बरोबर किती उत्तर काढायचंय बरं? तुमचे बोट सुद्धा आपण वापरू शकतो. एका हाताचे तीन बोट आणि दुसऱ्या हाताचे दोन बोट. आता त्याखाली त्याचा योग्य अंक लिहूया. तीन बोटाच्या खाली लिहूया तीन अधिक दोन बोटाच्या खाली किती लिहायला लागतील बरं? दोन. तीन अधिक दोन बरोबर चिन्ह जसंच्या तसं. आता आपण सर्व बोट मोजूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. सर्व बोट किती झालेत? पाच. आपलं उत्तर येईल पाच. तीन अधिक दोन बरोबर पाच. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.